वर्ष संपायला आता अवघे बहात्तर तास शिल्लक आहेत आणि ह्या शेवटच्या तासांत या राशीच्या आयुष्यात भूकंपासारखे बदल घडण्याचे संकेत दिसत आहेत. हे बदल अचानक असतील, अनपेक्षित असतील आणि तुम्हाला मानसिकरित्या हादरवून टाकणारे असतील. जे शांत दिसत होतं ते अचानक कोसळू शकतं. या बहात्तर तासांत अशी सत्य समोर येऊ शकतात जी तुम्ही कधीच अपेक्षित केली नव्हती. नोकरी, व्यवसाय, पैसा किंवा नातेसंबंध कोणत्याही एका क्षेत्रात मोठा धक्का बसू शकतो. एक चुकीचा निर्णय, एक चुकीचा विश्वास आणि आयुष्याची दिशा बदलू शकते. हा भौगोलिक भूकंप नाही, पण आयुष्यात होणारा भावनिक, मानसिक आणि परिस्थितीजन्य भूकंप आहे, जो तुम्हाला आतून जागं करेल आणि सावध राहिलात नाही तर नुकसान मोठं असू शकतं. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज दिलेला इशारा दुर्लक्ष केला तर पुढील काही दिवस तुमच्यासाठी फार कठीण ठरू शकतात. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहिल त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही सुरक्षित राहाल. इशारा एक. वर्षाच्या शेवटच्या बहात्तर तासांत या राशीच्या आयुष्यात अचानक सत्य उघडकीस येण्याची शक्यता आहे. जी गोष्ट तुम्ही खूप काळ दुर्लक्ष करत होता ती अचानक समोर येईल आणि तुम्हाला मानसिक धक्का देईल. एखादी व्यक्ती, परिस्थिती किंवा निर्णय ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला होता त्याबाबत वेगळंच चित्र समोर येऊ शकतं. हा इशारा नातेसंबंधांशी, कामाच्या ठिकाणाशी किंवा आर्थिक बाबींशी संबंधित असू शकतो. अचानक मिळालेली माहिती किंवा बातमी तुमचं मन अस्वस्थ करू शकते आणि तुम्हाला निर्णय घ्यायला भाग पाडू शकते. यावेळी भावनांवर नियंत्रण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं तर पुढील काही दिवसात नुकसान वाढू शकतं. म्हणूनच कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका, कोणताही मोठा निर्णय घाईघाईत घेऊ नका आणि प्रत्येक गोष्ट नीट तपासून मगच पुढचं पाऊल टाका. इशारा दोन. वर्षाच्या शेवटच्या बहात्तर तासांत या राशीच्या आर्थिक आणि कामकाजाच्या क्षेत्रात अचानक उलथापालथ होण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे, अपेक्षित लाभ थांबणे किंवा अचानक खर्च वाढणे यामुळे ताण वाढू शकतो. जे नियोजन तुम्ही केले होते ते एका क्षणात बदलावे लागू शकते. या काळात एखादा निर्णय जबरदस्तीने घ्यावा लागू शकतो. नोकरी, व्यवसाय, भागीदारी किंवा गुंतवणूक यासंबंधी घेतलेला चुकीचा निर्णय पुढील काही महिन्यांपर्यंत परिणाम देऊ शकतो. म्हणूनच या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करू नका. कोणतीही सही, आर्थिक व्यवहार किंवा नवीन करार करण्याआधी दोनदा विचार करा. सध्या धीर, संयम आणि सावधगिरी हाच तुमचा खरा बचाव आहे.
वर्षाच्या शेवटच्या बहात्तर तासांत या राशीच्या नातेसंबंधांमध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.
ज्या व्यक्तीवर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवला होतात, तीच व्यक्ती तुमच्या अपेक्षांना तडा देऊ शकते. काही काळापासून मनात दडवलेली शंका आता स्पष्ट रूपात समोर येईल. या काळात गैरसमज, चुकीची माहिती किंवा तिसऱ्या व्यक्तीमुळे वाद निर्माण होऊ शकतो. एखादं बोललेलं वाक्य, जुना विषय किंवा लपवलेली गोष्ट नात्यांमध्ये भूकंपासारखी परिस्थिती निर्माण करू शकते. भावनांच्या भरात दिलेला प्रतिसाद परिस्थिती आणखी बिघडवू शकतो. हा इशारा केवळ वैयक्तिक नात्यांपुरता मर्यादित नाही. कामाच्या ठिकाणीही सहकारी, भागीदार किंवा वरिष्ठांशी मतभेद वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच या काळात कोणतीही गोष्ट थेट बोलण्याऐवजी शांतपणे आणि विचारपूर्वक मांडणे अत्यंत गरजेचे आहे. जर या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं तर नात्यांमध्ये कायमची दुरावा, विश्वासभंग किंवा तणाव निर्माण होऊ शकतो. पण योग्य वेळी संयम ठेवला, शब्द जपून वापरले आणि समोरच्याचं ऐकून घेतलं तर हा धक्का भविष्यातील मोठ्या संकटापासून तुमचं संरक्षण देखील करू शकतो. इशारा चार, अत्यंत महत्त्वाचा. वर्षाच्या शेवटच्या बहात्तर तासांत या राशीच्या मानसिक स्थैर्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. सतत चाललेला ताण, अपूर्ण राहिलेली कामं, दडपलेली भीती आणि न बोललेल्या भावना या सगळ्यांचा एकत्रित स्फोट होण्याची शक्यता आहे. बाहेरून तुम्ही शांत दिसाल, पण आतून प्रचंड अस्वस्थता जाणवू शकते. या काळात चुकीचे विचार, नकारात्मक अंदाज आणि सगळं संपलं अशी भावना मनात घर करू शकते. यामुळे चुकीचा निर्णय, अचानक राग किंवा एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो, जो पुढे पश्चात्ताप देऊ शकतो. हा इशारा आरोग्याशी देखील जोडलेला आहे. झोप न लागणे, डोकेदुखी, छातीत जडपणा, थकवा किंवा चिडचिड वाढू शकते. शरीर देत असलेले हे संकेत दुर्लक्ष केले तर पुढील काही दिवस अधिक कठीण ठरू शकतात. म्हणूनच या बहात्तर तासांत स्वतःला थांबवणं, शांत राहणं आणि मनावर नियंत्रण ठेवणं फार गरजेचं आहे. कोणताही अंतिम निर्णय, नातं तोडण्याचा विचार किंवा मोठा बदल या काळात टाळलेला बरा. लक्षात ठेवा, हा काळ संपेल, पण या वेळेत घेतलेला निर्णय कायमचा परिणाम देऊ शकतो. इशारा पाच, अंतिम व निर्णायक. वर्षाच्या शेवटच्या बहात्तर तासांत या राशीच्या आयुष्यातील एक मोठा टप्पा अचानक संपण्याची शक्यता आहे. जे काही तुम्ही खूप काळ धरून ठेवलं होतं, नोकरी, नातं, योजना किंवा अपेक्षा, त्यावर अचानक पूर्णविराम लागण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. हा धक्का वेदनादायक वाटेल, पण तो टाळता न येणारा असू शकतो. या काळात जुने भ्रम तुटतील आणि वास्तव समोर येईल.
ज्या गोष्टीला तुम्ही भविष्य मानत होतात ती दिशा चुकीची असल्याचं स्पष्ट होऊ शकतं. यामुळे निराशा, राग किंवा स्वतःवरच शंका घेण्याची भावना येऊ शकते. पण हा धक्का तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर नवीन मार्गाकडे वळवण्यासाठी आहे. हा इशारा सांगतो की
आता जबरदस्तीने काही धरून ठेवण्याऐवजी सोडून देणं शिकणं गरजेचं आहे, कारण जे काही संपत आहे त्यामागे येणारी संधी तुमचं आयुष्य पुढील अनेक वर्षांसाठी बदलू शकते. जर या संकेतांकडे दुर्लक्ष केलं तर पुढील काळात अडथळे, थांबलेली प्रगती आणि सततची अस्वस्थता वाढू शकते. पण योग्य वेळी स्वीकार, संयम आणि शांत निर्णय घेतला तर हाच शेवट नव्या सुरुवातीचं दार उघडू शकतो. उपाय एक, मानसिक संरक्षण व स्थैर्यासाठी. या बहात्तर तासांत सर्वात आधी मन शांत ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. दररोज सकाळी किंवा रात्री झोपण्याआधी ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा हळूहळू लक्ष केंद्रित करून जपा. हा जप तुमच्या मनातील घाबरटपणा, अस्थिरता आणि नकारात्मक विचार कमी करतो. अचानक निर्णय घेण्याची घाई थांबवतो आणि चुकीच्या पावलांपासून संरक्षण देतो. जप करताना कोणतीही इच्छा मनात धरू नका, फक्त शांतता आणि संरक्षण यावर लक्ष ठेवा. उपाय दोन, नकारात्मक ऊर्जा व अडथळे दूर करण्यासाठी. रात्री झोपण्याआधी घरात किंवा स्वतःभोवतीची नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एक दिवा किंवा अगरबत्ती लावा. त्यानंतर मनात किंवा मोठ्याने हे शब्द बोला, माझ्या आयुष्यातील सर्व नकारात्मक प्रभाव आज इथेच थांबवत. हा उपाय विशेषतः नातेसंबंधातील तणाव, मानसिक थकवा आणि बाहेरील नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी प्रभावी आहे. दिवा लावल्यानंतर मोबाईल बाजूला ठेवा आणि किमान पाच मिनिटं शांत बसून श्वासावर लक्ष ठेवा. उपाय तीन, अचानक नुकसान टाळण्यासाठी. सर्वात महत्त्वाचा उपाय, या बहात्तर तासांत कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. नोकरी बदल, नातं तोडणं, मोठी गुंतवणूक, वाद किंवा कोणावरही आंधळा विश्वास ठेवणं टाळा. शक्य असल्यास वादग्रस्त विषयांपासून दूर राहा. आज नाही हा शब्द वापरणं शिका आणि स्वतःला थोडा वेळ द्या. हा उपाय भौतिक नाही, पण हा सर्वात शक्तिशाली संरक्षण कवच आहे. लक्षात ठेवा, हे बहात्तर तास धक्का देण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागं करण्यासाठी आहेत. शांत रहा, सावध रहा आणि वेळेला वेळ द्या. संकट आपोआप कमी होईल. जर हा इशारा तुमच्याशी जुळत असेल किंवा तुम्हाला थोडंसं तरी मनातून हलवून गेला असेल, तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तुमच्या राशीचं नाव कॉमेंटमध्ये जरूर लिहा, कारण तुमच्या कॉमेंटवर पुढचा खास उपायांचा व्हिडिओ येऊ शकतो. आणि अशाच सत्य, इशारे आणि मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचे काही दिवस अनेकांसाठी निर्णायक असणार आहेत.